हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. हायकोर्टाचा शिक्षण संस्थांच्या मनमानीला चाप, शिक्षकांना निलंबित करण्याआधी हे करणे बंधनकारक, पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. शाळेतील वर्ग व तुकडी कमी झाल्याने अतिरिक्त शिक्षकांची सेवा खंडित करायची असल्यास त्याला तीन महिन्याची नोटीस देणे बंधनकारक आहे, असा महत्त्वपूर्ण निर्वाळा न्यायालयाने दिला आहे. यामुळे शिक्षण संस्थांच्या मनमानीला चाप बसला आहे. न्याय आर एम जोशी यांच्या एकलपीठाने हा निर्वाळा दिला. एका शिक्षकाला पुन्हा सेवेत घेण्याचे आदेशही न्याय जोशी यांनी कायम केले. देविदास माने असे ह्या सहाय्यक शिक्षकाचे नाव आहे. अतिरिक्त शिक्षक झाल्याने शाळेने त्यांना निलंबित केले होते. शाळा प्राधिकरणाने निलंबनाचे आदेश बेकायदा ठरवले. त्याविरोधात शिक्षण संस्था व शाळेने याचिका केली होती. ही याचिका एकलपीठाने फेटाळून लावली. शिक्षण अधिकाऱ्याची परवानगी आवश्यक. एखाद्या शिक्षकाची सेवा खंडित करायची असल्यास शाळेने शिक्षण अधिकाऱ्याची परवानगी घेणे आवश्यक आहे, असेही न्यायालयाने आदेशात नमूद केले आहे. शाळेचा दा दावा माने यांच्याकडे अपेक्षित पदवी नव्हती. शाळेत शिक्षक अतिरिक्त झाले होते, त्यामुळे माने यांना निलंबित करण्यात आले, असा दावा शाळेने केला होता. हा दावा न्यायालयाने फेटाळून लावला. काय आहे प्रकरण? शिवाजी एज्यु एज्युकेशन सोसायटी सोसायटीचे ही याचिका केली होती. शहाजीराव पाटील माध्यमिक शाळा सोसायटीची आहे. माने ह्या शाळेत दोन हजार चारमध्ये सहाय्यक शिक्षक म्हणून रुजू झाले. या शाळेत अतिरिक्त शिक्षक झाल्याने माने यांची दुसऱ्या शाळेत बदली करण्याचा निर्णय घेण्यात आला. तसा प्रस्ताव शिक्षणाधिकाऱ्याकडे पाठवण्यात आला. हा प्रस्ताव शिक्षणाधिकाऱ्याने मान्य केला नाही. माने यांच्याकडे बी पी ई डीची पदवी आहे. ही पदवीसाठी संबंधित शाळेत रिक्त पद नाही, असे कारण शिक्षणाधिकाऱ्याने दिले. शा शाळेने मान्य माने यांना निलंबित केले. माने यांना यांनी शाळा प्राधिकरणाकडे अर्ज दाखल केला. त्यानुसार माने यांना सेवेत घेण्याचे आदेश दिले. अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीसची महत्त्वपूर्ण हे वर्तमानपत्रातसुद्धा सामना वर्तमानपत्रात ही न्यूज फिरत आहे. हायकोर्टाचा शिक्षण संस्थांच्या मनमानीला चाप, शिक्षकांना निलंबित करण्याआधी तीन महिन्याची नोटीस देणे बंधनकारक. ह्या पूर्ण माहिती आपण ब बघितलेली आहे. अजूनही आपण चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल तर आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट चॅनलमार्फत आपल्याला पाहायला मिळतील. लगेच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. लगेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.